धुळे लोकसभा मतदारसंघाच्या इतिहासात पहिल्यांदाच काँग्रेसचे डॉक्टर शोभा बच्छाव यांनी विजय मिळवत खासदारकीचा बहुमान मिळवला आहे. काँग्रेस भवनात महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांची बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी नवनिर्वाचित काँग्रेस खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांचा सत्कार करत मनोगत व्यक्त केले आहे. खासदार बच्छाव यांनी देखील विजयासाठी झटलेल्या महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांच्या कामाचे कौतुक करत आभार मानले आहे. या प्रसंगी महाविकास आघाडीचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मोजणीला सुरुवात झाली. आम्ही सर्व कुणाल बाबांकडे बसलेलो आणि दुपारी 4 वाजता त्या ठिकाणी बातमी आली की डॉक्टर सुभाष भामरे हे 4000 मतांनी निवडून आले. आणि मतं काउंटिंग चालू होतं. साधारणतः 11-12वी फेरी असेल आणि असं असताना टोटल 19 फेऱ्या होणार होत्या आणि असं असताना कसं काय त्या ठिकाणी ते निवडून आले आणि कसं काय गुलाल उधळला गेला. आणि म्हणून आम्ही सर्वजण त्या ठिकाणी गेलो. माझ्याबरोबर कुणाल बाबा होते, सगळे होते. त्या ठिकाणी गेल्यानंतर आम्ही तिथे जाऊन बसलो. जाताना सगळे गुलालामध्ये त्यांचे पदाधिकारी होते. आम्ही गेलो, बसलो. 15वी फेरी होती. त्या 15व्या फेरीमध्ये आपण आघाडी होतो. त्याच्यानंतरच्या जेवढ्या फेऱ्या झाल्या तेवढ्यामध्ये आपण आघाडीवर होतो. फक्त शेवटच्या 19व्या फेरीमध्ये आपले काहीतरी 4-5 हजार मतं कमी झाले आणि तरी देखील आपण 5 हजाराने आघाडीवर होतो. आणि जे काही पोस्टल वोट्स होते त्याच्यामध्ये थोडेसे कमी झाले. तर आपण 3831 मतांनी आपण त्या ठिकाणी विजयी झालेलो होतो. परंतु एवढं असताना सुद्धा त्यांनी ते बसून राहिले शेवटपर्यंत. त्यांनी अर्ज केले, रिकाउंटिंगचे अर्ज केले आणि त्याच्यापूर्वी जेव्हा आम्हाला समजलं की आपण ते 4000 निवडून आले, तर आम्ही कलेक्टरांना भेटलो. त्यांना सांगितलं की बुवा आम्हाला रिकाउंटिंग करायला लागेल. तर कलेक्टर साहेबांनी सांगितलं की बुवा रिकाउंटिंग करता येणार नाही, कारण तुमचे एजंट होते, त्यांनी त्याच वेळी ऑब्जेक्शन घ्यायला पाहिजे होतं. म्हटलं ठीक आहे. आणि मग त्यांनी रिकाउंटिंगचा अर्ज दिल्यानंतर मग आम्ही कलेक्टरांना सांगितलं की तुम्ही आम्हाला नाही सांगितलं, त्यांचं पण होता कामा नये. शेवटी त्यांनी आपले गृहमंत्री ते अमित शहा त्यांचा फोन कलेक्टरांना जोडून दिला.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.